Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
खासदार अमोल कोल्हे यांनी महाराष्ट्रातील धरणांचा मुद्दा संसदेत मांडला आहे. धरणांमधील गाळ काढण्याच्या सूचना केंद्र सरकार राज्य सरकारला देणार का, असा सवाल अमोल कोल्हे यांनी उपस्थित केला. या प्रश्नाचं उत्तर जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी दिलं आहे.
अध्यक्ष महोदय, काल सुद्धा सदनासमोर ही गोष्ट आली की जी एम आर टी या आंतरराष्ट्रीय महत्वाच्या प्रोजेक्टमुळे जुन्नर आंबेगावमध्ये एक डेव्हलपमेंटल डेफिसिट तयार झालेला आहे आणि या डेव्हलपमेंटल डेफिसिट भरण्यासाठी माननीय मंत्री महोदयांकडे आणि सरकारकडे ही विनंती आहे की यामध्ये जरी पाणी हा राज्याचा विषय असला तरी सुद्धा महत्वाची गोष्ट ही आहे की जुन्नर आंबेगावचा हा डेव्हलपमेंटल डेफिसिट भरण्याच्या दृष्टिकोनातून आज डिंबे इरिगेशन, कुकडी इरिगेशन मध्ये कॅनॉल रिपेअरचं काम हे राज्य सरकारकडून हाती घेण्यात आलेलं, पण अजूनही कॅनॉलमध्ये फार मोठ्या प्रमाणावर गळती आहे आणि यासाठी जो अतिरिक्त निधी आहे, मी पुन्हा या डेव्हलपमेंटल डेफिसिटसाठी म्हणतो, अतिरिक्त निधी केंद्र शासनानं देण्यात यावा. त्याचबरोबरीनं जे पश्चिमेकडे पाणी वाहून जातं, या पश्चिमेकडचं पाणी डिंभे आणि पिंपळगाव जोगा या धरणात आणण्यासाठी चार योजना राज्य सरकारनं तयार केलेल्या आहेत, जेणेकरून दुष्काळग्रस्त भागाचा पाण्याचा मोठा प्रश्न सुटू शकतो. या चार योजनांसाठी, या वळण योजनांसाठी केंद्र सरकारनं या डेव्हलपमेंटल डेफिसिटच्या दृष्टिकोनातून ठोस मदत द्यावी. तिसरी महत्वाची गोष्ट आहे सर की आपण जे उत्तर दिलेलं आहे या उत्तरामधली अनेक धरणं आज पंचवीस ते तीस टक्के गाळाने भरलेली आहेत आणि त्यामुळे धरणांची आज साठवण क्षमता कमी झालेली आहे. या धरणांमधला गाळ काढण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची साठवण क्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं राज्य सरकारला तशी सूचना द्यावी ही विनंती.
माननीय अध्यक्ष जी, ये जो सदस्य जी ने जो प्रश्न पूछा है, महाराष्ट्र में अगर वो चाहेंगे तो मैं मराठी में बोल सकता हूँ. मराठी बोलो.
बोलो.
त्यांनी जो प्रश्न विचारला आहे त्याच्यामध्ये आता आतापर्यंत आतापर्यंत त्यांची अलग अलग योजनांवर कोकणी कोकणी परियोजनावर त्यांना सातशे सत्तावन्न करोड रुपये केंद्र सरकारकडून दिले गेले आहे आणि त्यांनी ते पूर्ण पैसे महाराष्ट्र सरकारने वापरलेले आहेत.
विल्हे विल्हेवाडी विल्हेवाडीवर सुद्धा एक्केचाळीस पॉईंट सत्तावीस करोड रुपये त्यांना केंद्र सरकारने दिले, ते त्यांनी संपूर्ण वापरलेले आहेत. चस्क चस्कमान परियोजना एकशे चव्वेचाळीस किलोमीटरचा लेंथ आहे, ते कंप्लीट झालेली आहे, परंतु त्याच्यामध्ये फक्त चौदा किलोमीटर लाईनिंग झालेली आहे. एकशे तीस किलोमीटर मातीची योजना मातीची परियोजना पूर्ण झाली आहे. त्यांना एकशे चौदा करोड रुपये दिले होते, तिच्यातले फक्त चौदा करोड रुपये चौदा करोड रुपये वापरलेले आहे. बाकी बाकी शंभर करोड त्यांच्याकडे उपलब्ध आहे. महाराष्ट्र सरकार परियोजनाची किंमत वाढल्यामुळे दुसरे पैसे ते त्यांच्याकडून टाकून ते परियोजना पूर्ण करण्याकरता त्यांनी प्रयत्न सुरू केलेला आहे. धन्यवाद सर.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.